ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेस उमेदवार प्रियांका जारकीहोळी 18 रोजी उमेदवारी अर्ज भरणार. अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन करणार नाही, प्रियांका जारकीहोळी यांची माहिती. चिकोडी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी 18 एप्रिल रोजी साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज सादर करणार आहेत. सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
18 एप्रिल रोजी साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. त्या दिवशी काही लोकप्रतिनिधीच उपस्थित असतील. माझे वडील मंत्री सतीश जारकीहोळी यांनी कडक उन्हामुळे रॅलीतील कामगार आणि सर्वसामान्य जनतेला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी असा सल्ला दिला आहे. त्यामुळे वडिलांच्या मार्गदर्शनानुसार कोणतंही शक्ती प्रदर्शन न करता साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.